समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वर्धनगडाच्या पायथ्याशी आणि नेर धरणाच्या मध्यभागी फडतरवाडी गावच्या हद्दीमध्ये निसर्गरम्य वातावरणात पद्मावती देवीचं जागृत देवस्थान आहे. नवसाला पावणारी देवी अशी या देवालयाची ओळख आहे. मात्र तुलनात्मक दृष्ट्या भाविकांच्या सोयीसुविधेच्या दृष्टीनं या देवालयाचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. विकास प्रक्रियेपासून वंचित उपेक्षित राहिलेल्या या देवालयाकडे लोकप्रतिनिधी आणि शासनानं गांभीर्यानं पाहावं अशी अपेक्षा भाविक वर्गातून व्यक्त होतीये. याबाबत पौराणिक ग्रंथ आणि देवस्थानचे पुजारी स्वानंद स्वामी यांच्या चर्चेतून मिळालेली अधिक माहिती अशी की महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली या तिघींचे एकत्रित स्वरूप म्हणजे पद्मावती. हे महालक्ष्मीचेच एक रूप आहे. त्रिशक्तींच्या शक्तीपेक्षाही या देवीची शक्ती अधिक आहे. पद्मावती ही स्त्रीशक्तीचा आधार असून प्रलयकारी महाकाल, रुद्र, शिव यांचं चैतन्य धारण करून तसेच तिघांनाही आधारभूत असलेले परब्रह्म आहे. श्रीपाद वल्लभ रूप म्हणजे पद्मावती व्यंकटेशाचं अर्धनारी स्वरूप आहे. या देवीला सुमारे 400 वर्षांपूर्वीची परंपरा आहे. कारण शिवछत्रपतींच्या कार्यकालात वर्धनगड ते देवीच्या मंदिरापर्यंत भुयारी मार्ग असल्याचं काही लोक सांगतात. देवीच्या ठिकाणी कोणतेही मंदिर नाही, तर झाडाच्या खोडात देवीची मूर्ती आहे. देवालया शेजारी नेर धरणाकडे जाणारा ओढा आहे. या ओढ्यामध्ये 1960 ते 62 या कालावधीत गंगा अवतरल्याची काही वृद्ध लोक सांगतात. या ओढ्याची धार कधीच आटत नव्हती, मात्र चालू वर्षी भयानक दुष्काळ असल्यानं मागील आठवड्यात ही धार आटली आहे. या देवस्थानामध्ये दरवर्षी दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, तर दर पौर्णिमेला येणाऱ्या भाविकांसाठी अन्नदान केलं जातं. नवसाला पावणारी देवी असल्या कारणानं श्रावण महिना आणि इतर काही वेळेला नवसाच्या सुहासिनी जेवण घालण्यासाठी मोठ्या प्रमाणावर येत असतात. पक्का मंडप आणि अन्य सुविधा नसल्या कारणानं महिला आणि इतर भाविकांना मोठ्या गैरसोयींना सामोरे जावे लागते. दरम्यान स्वानंद स्वामी हे मूळचे ठाणे जिल्ह्यातील आहेत. ते ब्रह्मचारी असून 22 वर्षांपूर्वी किल्ले वर्धनगडावरील वर्धनी मातेच्या सेवेकरिता आले होते. मात्र त्यांना पद्मावती देवीची सेवा करण्यासंदर्भात साक्षात्कार झाला. तेव्हापासून ते मंदिर परिसरात वास्तव्यास आहेत. आज त्यांचं वय 82 वर्षांचं आहे. संपूर्ण मंदिर परिसराची स्वच्छता, दैनंदिन पूजा अर्चा तसेच येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी चहा आणि प्रसाद व्यवस्था स्वतःच्या हाताने करत असतात. देवस्थानला कोणत्याही प्रकारचे आर्थिक साधन तसेच स्थावर मालमत्ता नसल्या कारणानं भाविकांच्या देणगीतूनच सर्व खर्च भागवला जात असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच देवालयास येणाऱ्या भक्तांना वाढीव सुविधा मिळण्यासंदर्भात शासनाच्या देवस्थान पर्यटन स्थळ विकास योजना आणि स्थानिक ग्रामस्थांचं योगदान मिळणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलं.
आज आपण खटाव तालुक्यातील फडतरवाडी येथे आलेलो आहे. या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात एक जागृत पद्मावती देवीचं मंदिर आहे. या मंदिरासंबंधात अधिक माहिती जाणून घेऊया या मंदिराचे देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य स्वानंद महाराज यांच्याकडून.
मी ह्या मंदिरात 8/5/2003ला आलो आहे. आता मला 22 वर्ष एक 22वा वर्ष सुरू झालेलं आहे. 21 वर्ष पूर्ण होऊन 22वा वर्षाचा आज चौथा पाचवा दिवस आहे. ज्यावेळेला मी इथे आलो त्यावेळेला अगदी खराब, अतिशय वाईट परिस्थिती इथे होती, जंगलासारखी परिस्थिती होती. परंतु लोकांच्या सहकार्याने, भाविकांच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी बरंच काही केलं आहे. आता सांगायचं तर ही देवी अतिशय जागृत आहे आणि देवस्थान साधारण 450 वर्ष अगोदरचं आहे असं आपण का म्हणू शकतो?
अच्छा. हां.
तर वर्धनगड जो किल्ला आहे त्या किल्ल्यापासून मंदिरापर्यंत भुयार आहे अशी आख्यायिका आहे.
अच्छा अच्छा.
पाहिलेलं नाही, परंतु त्याच्यावरून आपण म्हणू शकतो की हे मंदिर साधारण 450 वर्ष अगोदरपर्यंत असलं पाहिजे, कारण मंदिर होतं म्हणून ते भुयार झालं ना.
हां हां हां. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां, तर देवी अतिशय जागृत असून नवसाला पावणारी आहे.
हम्म. अच्छा.
तुम्ही अंतःकरणापासून तिला कळकळीने नवस करा, काहीतरी नवस करा.
हम्म, हम्म, हम्म.
नवस हाच केला पाहिजे असं काही नसतं, परंतु तुम्ही एक साध्या मी 5 सवासणी किंवा 7 सवासणी जेवू घालीन एवढं जरी त्या मातेला तुम्ही प्रार्थना केली कळकळून तर ती तुमची इच्छा पूर्ण करते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा माझा 21 वर्षाचा अनुभव सांगतो.
अच्छा. एक उत्सव किंवा दर मासिक अमावस्येला, पौर्णिमेला असे काय कार्यक्रम असतात का?
हो, मी आल्यापासून 2004च्या जानेवारीपासून अखंड असं पौर्णिमेला अन्नदान सुरू आहे, दर पौर्णिमेला.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा. किती लोक अन्नदानाला सहभागी होतात सर्वसाधारण?
असं आहे, जर कामाचा टाईम असेल तर लोक कमी असतात, परंतु काम नसेल किंवा थोडासा रिलॅक्स असतील लोक त्यावेळेला लोक भरपूर येतात.
हां.
आता आमचा मुख्य कार्यक्रम असतो दत्तजयंती, वर्षाचा मुख्य कार्यक्रम दत्तजयंती, आणि त्यावेळेला साधारण 1,500 ते 2,000 लोकांपर्यंत लोक असतात,
वर्षाचा वार्षिक कार्यक्रम. हां हां हां. हां. आणि ह्या पौर्णिमेच्या कार्यक्रमाला?
साधारण 150-200 पर्यंत लोक असतात.
हां. मग ते अन्नदान तुमच्या देवस्थानचा असा संचय साठा आहे का त्या त्या परिस्थितीत भक्तगण
नाही नाही नाही, मी याच्यामध्ये खरं सांगतो, कुठलेही ट्रस्टी, कुठले विश्वस्त कोणी लक्ष घालत नाही.
हां हां हां. नाही. बर बर. हां
सर्व जे काय बघायचं ते आम्हीच बघतोय, हे तुम्ही प्रत्यक्ष त्यांना जाऊन विचारू शकता.
हां हां. अच्छा अच्छा.
हां,
तर विश्वस्त म्हणून किती लोक काम करतात सर्वसाधारण?
इथे कोणी येतच नाही, कोण विश्वस्त हे सुद्धा मला माहिती नाही आहे, एवढं माहिती आहे.
बरं आहे ट्रस्ट ट्रस्ट तरी. बरं. हां, जुना ट्रस्ट आहे का?
जुना ट्रस्ट आहे, पण कोण ट्रस्टी आहे, कोण अध्यक्ष आहे, कोण उपाध्यक्ष आहे.
हां हां. आता आपण इथं 22 वर्ष आहात.
हो,
मग आपलं मूळ गाव कोणतं?
ठाणे जिल्ह्यात वसईच्या बाजूला छोटंसं गाव.
बर बर बर. म्हणजे ठाणे जिल्ह्यातून तुम्ही इथं आला, मग तुम्हाला अशी प्रेरणा, स्वयंप्रेरणा मिळाली का साक्षात्कार झाला?
हां, नाही नाही, कसं आहे, माझं संन्यासी जीवन हे वयाच्या 18-19 वर्षापासून सुरू झालं.
बर बर. हां.
माझी परिस्थिती खूप वेगळी आहे, ती सर्व सांगण्यासारखी नाही.
बर बर. हां. अच्छा. हां हां.
पण जेव्हापासून संन्यास घेतला 18-19 वर्षापासून बाहेर माझ्या साधनेतच जीवन पूर्ण गेलेलं आहे.
बर बर बर.
इथे यायच्या अगोदर वर्धनी मातेला 37 दिवस निराहार मी साधना केली.
बर बर बर. हा हा.
मी त्याच्यानंतर गुढीपाडवा पुढे होता, गुढीपाडव्याच्या दिवशी तिथे आम्ही होम हवन वगैरे करून नंतर इकडचा मार्ग पद्मावती आम्हाला मिळाला.
बर बर. म्हणजे तुम्हाला तसं दीक्षा मिळाली का साक्षात्कार झाला तसा इथं जावा म्हणून तुमची गरज आहे असं.
आणि साक्षात्कार. हो हो, साक्षात मातेच हां बोलवलं.
हा, मातेनंच तुम्हाला प्रवृत्त केलं किंवा बोलावून घेतलं.
हां, अहो मग साहेब सांगा, हे जे दिसतं ना, हे दाखवा, हे जे दिसतंय हे फक्त 5 महिने सगळं उभं झालं, 5 महिने.
हम्म, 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 हम्म. बर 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 बर.
ही माझी ताकद आहे का? ही सगळी तिची ताकद. तिला करून घ्यायचं होतं, तर ते निमित्त तिने मला केलं आहे.
देवीची ताकद आहे. हा हा. म्हणजे ते निवासी वगैरे फक्त येतात का कोण राहायला वगैरे असं नाही?
नाही, हां, फक्त येऊन जाऊन काही लोक असतात.
बर बर.
हां,
मग आले तर त्यांची सोय हो, हो.
तर आपण सर्व करतो.
अच्छा अच्छा.
आता नवरात्रीमध्ये ज्या वेळेला काही लोकांना जर त्याची इच्छा असेल इथं थांबायची तर आम्ही त्यांची सगळी व्यवस्था करतो.
हम्म. बर बर.
बरेच लोक थांबतात, पण एक 10-5 4-5 लोक आपण ती जी खोली काढलेली आहे भक्त लोकांसाठीच काढलेली आहे आणि साधकांसाठी ती आहे.
हम्म. हा हा. हम्म, हम्म. बर बर. मग इथे येणाऱ्या नित्य म्हणजे मग चहा, नाश्ता किंवा प्रसादाची काय सोय काय?
फक्त येणाऱ्या भाविकांच्या सहकार्यावर सर्व चालत आहे, बाकी कुठलं उत्पन्न किंवा देवीला एक गुंठा जमीन नाही.
बर बर. बर बर. हे खाजगी मालकाचं हे का?
हो, हे जे दिसतंय सगळं खाजगी मालकाचं आहे.
बर बर.
आणि माझं इकडे जे आहे ते सुद्धा खाजगी मालकाने मी असेपर्यंत ती जमीन त्याने दान दिलेली कुठल्याही संस्थेला, कुठल्याही ट्रस्टला, कुठल्याही व्यक्तीला त्यांनी दान दिलेले नाही.
हा हा. तुम्ही सेवा करता. हा हा हा. लेखी टाकी व्यवहार काय नाही.
लिखित आहे ना,
हा हा हा. तर आता समजा चार लोक आली, मग त्यांच्या चहा असं काही सोय इथं?
होते ना, करतो. जेवणसुद्धा त्यांचे असेल तर जेवणासुद्धा व्यवस्था केली जाते.
मग ते जेवणाच काय आचारी वगैरे काय इथं?
आपण स्वतः, मी स्वतः सर्व सेवा करतो.
अरे वा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि प्राध्यापक KB Jadhav, फडतरवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.